राजमहल टॉकीज परिसरामध्ये महानगरपालिकेच्या कारवाईनं गरिबांची संसार आली उघड्यावर. अनेकांना स्वतःची घरं नसल्यानं आता जायचं कुठं हा प्रश्न सतावतोय. जालना शहरामध्ये सध्या महानगरपालिकेच्या वतीनं अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू आहे. अनेक ठिकाणी अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या महानगरपालिकेच्या पथकासोबत नागरिकांमध्ये वादविवाद होत आहेत. काही ठिकाणी अत्यंत गोरगरीब लोकांची घरं जेसीबीच्या साहाय्यानं नासधूस केल्यानं उघड्यावर आलेल्या या संसाराला कुठं घेऊन जायचं असा प्रश्न आता गोरगरिबांना पडलाय. जालना शहरातील राजमहल टॉकीज परिसरामध्ये अतिक्रमण हटवून तोडलेल्या घरांची ढिगारं जागेवरच सोडण्यात आली. यामुळे नागरिकांना त्रास होत आहे. अत्यंत गोरगरीब असलेल्या लोकांची घरं तोडल्यानं आता आम्ही जायचं कुठं, राहायचं कुठं असा प्रश्न घरे तोडलेल्या नागरिकांना पडलाय. काही परिवार असे आहेत की त्यांना कोणताच सहारा नाही किंवा घरी करता मनुष्य नसल्यामुळे या महिलांनी कोणाकडे जायचं आणि कोणाकडे दाद मागायची असा प्रश्न त्यांना पडलाय. आज दिनांक तेरा रोजी गुरुवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास या महिलांनी माध्यमांसमोर आपल्या व्यथा मांडल्या.
मला सांगा नेमकं आता काय झालं इथे, काय नाही?
हे तोडून टाकलं सर, माझं झोपडं होते तोडून टाकलंय.
एक मिनिट थांब.
माझ्या घरचे नाही सर, मला छोटे छोटे नातू मी इथं घेऊन राहते, ते पण तोडून टाकलं माझ्या घर. मला आधार नाही ना कुठं. माझा एक मुलगा अपंग आहे, माझे घरचे बी नाही, छोटे छोटे बाळच माझे मी सर्दीत घेऊन इथं पडायला लागले. माझं झोपडं तोडत आहे. माझे लेकरे पण छोटे छोटे आहेत, मला कुठंच आधार नाही ना, मला जागा पण नाही आहे कुठं. मग चला मी कुठं पत्र टाकून राहील म्हणून माझं झोपडं तोडून टाकलं सर. आता किती वर्षांना राहतो ना आम्ही इथं, माझे घरचे पण इथंच वारले सर. मग मला कुठंतरी जागा द्या, नाही तर मग मी कुठं राहू सांगा बरं तुम्ही. मला आधारच नाही ना कुठं. माझा मुलगा ते बी अपंग झालेला आहे, दुसरा आहे ते बी अपंग आहे. माझी फार दशा आहे, म्हणजे कुठं राहायला जागाच नाहीये मला. मला कुठंतरी जागा द्या. की माझे छोटे छोटे नातू बिमार पडलेत, मी आता दवाखान्यामधून आले घेऊन सर. लय दैन्य माझ्यावाली, पण मला सांगू बरं तुम्ही सांगा. माझे घरचे जर असेल मला कुठं घरदार असतं, मला घर नाही त्याला तर मला ते वरूनच आलं, आपण काय बोलणार आहे, आपलं काय ऐकणार आहे. वरून आलं म्हणजे तेवढंच आपण कशा, म्हणून मी काही बोलले नाही त्याला. माझी झोप, माझं विमल रमेश गायकवाड आहे. माझ्या घरच्याला दहा बारा वर्ष झालं वारून सर, इथं तर वारले ते पण. माझे हा विमल रमेश गायकवाड आहे माझं नाव विमल आहे, माझ्या घरच्याचं नाव रमेश रमेश गायकवाड.
चांगलं, तुम तुमचं नाव काय? नाव?
त्यांनी काय, त्यांनी म्हणे वरून ऑर्डर आलाय, हे तोडाच लागन. माझं घर समोरचं होतं ते तोडून टाकलं त्यांनी. त्यांना म्हटलं मी माझ्या घरी लग्न आहे माझ्या मुलीचं, आता मुलीला बाप नाही काही नाही, आता आम्ही कसं पण करून मुलं माझे लग्न करायला लागले माझ्या लेकराचं. त्यांना म्हटलं तोपर्यंत राहू द्या, संडास बाथरूम बी तोडू नका म्हटलं. आता त्यांनी ते सारं तोडून घेतलं.
आणि आता हे उचललं पण नाही त्यांनी ती घाण. आणि ते कधी करणार आहे त्याचा काही निर्णयच नाही. नुसतेच आता आलेच, पण आता काहीच नाही. हा, हे उकंडीची किती घाण आहे आम्हाला, हे शेण किडा मकोडे ते सारे घाण वास पाहुणे रावणे.
नाही, नाही, काय काय म्हटले तुम्हाला ते कारवाई करताना तुम्ही काय?
कार कार कारवाई करताना मॅडम काय म्हटल्या होत्या, दहा दिवसाच्या आत तुमचं सर्व काही क्लिअर करून टाकू, नालीचं काम होईल, रोडाचं काम चालू होईल. तर काहीच क्लिअर नाही. मग कधी करणार मॅडम? मॅडम काय गोरगरिबाच्या घर तोडायलाच आलेली आहे का मॅडम? हा, त्याच्यासाठी त्याच्यासाठीच आलेले आहेत का ते? हा, आम्हाला नाही तर मग आमचा आधी काहीतरी निर्णय करायचा की गाय गरीबाला मी आम्ही काहीतरी तोपर्यंत आम्ही काय तात्पुरतं काहीतरी देऊ शकतो, नाही तर त्यांच्यासाठी तुरंत आम्ही काहीतरी करू शकतो. तर मग त्याचं तर काहीच नाही. मॅडम मग कुठे गेल्या, काय करतात त्या? मग त्यांनी दहा दिवसाचं सांगितलं होतं, आज महिना व्हायला लागलाय. आमच्या घर तोडून आमच्या दारातली घाण पण नाही उचलली. हा, हे दगड धोंडे पडलेले आम्ही इटा माती जमा करून बांधलेलं कसं पण, आणि ते सुद्धा उचललं नाही. ती घाण लग्न दारात असताना पडलेलं, मग आता उचलणार कोण? हे लोक गंज पडलेले, मॅडम येणार कधी, बांधणार कधी? मग काय करायचं याचं? मॅडमने आम्हाला काही ना काहीतरी येऊन आमचं तात्पुर तुरंत आमचं काम चालू करावं. नालीचे म्हणा, रोडाचे म्हणा, हे रोडाची तर आम्हाला किती वर्षापासून हे अं, रोज ऍक्सिडेंट होते आमच्या दारात. असं वाटतं आमचं काही धडकन होते, आम्ही जेवताना काय करताना असं वाटतं आमचंच लेकरं आले, आमच्या लेकराला पण घसरतात, आमचे लेकरं पण येतात गाडी मोटरा खाली. तर असं वाटतं धडकन कोणाची आ- रात्री एक ऍक्सिडेंट झाला, परच्या दिवशी एक इथं झाला ऍक्सिडेंट. हा, आणि रोजचं एक ऍक्सिडेंट आहे इथं दारात, रोज गाड्या घसरतात. हम्म, परच्या दिवशी बी माझ्या मुलाची अशी गाडी घसरली, इथं पडला, पूर्ण हाताला मार घासाटे. मग आता आमची मागणी त्यांनी पटकन चालू करावं त्यांचे काम.
तर आता काय मागणी तुमची आता?
त्यांचे काम काय नालीचे करायचे आहेत, काय रोडाचे करायचे आहेत, त्यांनी एका महिन्याच्या आत पूर्ण क्लिअर करावा. आमची हीच मागणी. आणि शेणाचं कधी आम्हाला इकडे दिसावं नाही. हे रोड आमच्या पूर्ण एकदम क्लिअर व्हावा. जसे जालन्यात जगात सारे रोड तयार केलेत तसेच हे रोड आमचे सारे क्लिअर राहावा. असे घाण घुण काहीच नाही पाहिजे आमच्याकडे. नाही शेणाचे. माझं नाव लताबाई राजेश गायकवाड, रांगड खिडकी, राजमहल टाकी राहणार.